मी हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवते की आता जे युद्धाची परिस्थिती निर्माण झाली आहे आपल्या देशामध्ये, त्या सिच्युएशनला खूप जणांचे स्टेटस आहेत युनायटेड हे ते खूप. पण मला हे विचारायचं आहे की हे फक्त वॉर पुरतं आहे युनायटेड की तुम्ही मनापासून आहात? कारण का मग प्रांत वाईज पण पुन्हा मग सुरू होणार. ते वॉर संपलं ना तेव्हा देशासाठी उभे राहणार, नंतर पुन्हा तुम्ही आतल्या आत सुरू होणार. आज पाकिस्तानची जी हालत आहे ना, बलोचिस्तान, सिंध, पंजाब वेगळं होतं आहे. इंडियात आता ती सिच्युएशन नाही आहे. पण हेच जर आपण करत राहिलो, महाराष्ट्र, गुजरात, कन्नड, दिल्ली, पंजाब, राजस्थानी, मारवाडी, बिहारी, UP, तर आपल्या देशाचे पण खूप पुढे जाऊन भाग व्हायला वेळ नाही लागणार. आणि ते आपल्याला नको आहे. आपण आतल्या आत आपल्याशी लढण्यापेक्षा ना, आता जसे आपण युनायटेड पूर्ण देशासोबत आहोत ना, तसे कायम राहूया. भाषा, लँग्वेज, राज्य कुठलंही असून दे, माणुसकी म्हणून जर तुम्ही नीट असाल ना, तर तुम्ही माणूस म्हणून खूप चांगले आहात. मग त्याच्यात भाषा विषयाचे काही विषय येत नाही. प्रत्येकाला आपल्या संस्कृतीचा, आपल्या भाषेचा अभिमान आहे. मी समजू शकते, मलाही आहे, मी मराठी असल्याचा. मी व्हिडिओ पण मराठीत बनवते. पण त्याचा अर्थ हा नाही की मला गुजराती लोक आवडत नाहीत, मला कन्नड लोक आवडत नाहीत, मला UPवाले लोक आवडत नाहीत किंवा त्यांची भाषा आवडत नाही. अरे खूप उलट आपल्या देशामध्ये खूप चांगली गोष्ट आहे की आपण सगळे वेगवेगळे भाषेची लोक एकत्र राहतोय, तर राहूया ना एकत्र. आता जर सीमेवर असलेला सैनिक असा म्हणाला असता की माझ्यासोबत मराठी, म्हणजे मी मराठी आहे म्हणून मराठी एक्झाम्पल देते, महाराष्ट्रीयनच माझ्या सोबतीला सैनिक असेल किंवा महाराष्ट्रीयन सैनिकाचे तोफगाड्याची गाडी असेल तरच मी लढणार, नाही तर मी नाही लढणार. तर काय झालं असतं? तो लढला असता तर. म्हणजे त्याने देशाचा पूर्ण विचार करायचा, त्याने भाषा, कास्ट, धर्म याचा काही विचार नाही करायचा, पण आपण करायचा. बघा, या निमित्ताने तरी तुमचे विचार, तुमची सोच बदलत असेल तर बदला. युद्धापुरती स्टेटस युनायटेडचे लावून काही उपयोग नाही आहे. Thank you. आणि आपल्या घरात राहा, सुरक्षित राहा. भारताच्या गव्हर्मेंटला, आर्मीला, नौदल आणि वायुसेनेला पूर्ण पाठिंबा करा. त्यांना कुठलंही क्वेश्चन करू नका. Thank you. Jai Hind.